शेवगाव आदर्श गौरव सोहळा दोन हजार चौदा दोन हजार चौदा दोन हजार चौदा. शेवगाव आदर्श गौरव सोहळा दोन हजार चौदा दोन हजार चौदा दोन हजार. अट्टहास आहे फक्त समस्यांच्या मुक्तीचा, अभिमान आहे त्यांच्या उंबरठ्यावरील भक्तीचा. शेवगावकरांसाठीच आहे जागर स्त्री शक्तीचा. समाजकारण, राजकारण आणि समस्या निराकरण यासाठी सदैव तत्पर असणाऱ्या आणि सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या शेवगावच्या मानसकन्या doctor Medha tai Kamble. B A M S gold medalist असणाऱ्या मेधाताईंनी एल एल बी नंतर एम एस सोशिओलॉजी पूर्ण केले. आपल्या ज्ञानाच्या मदतीने लठ्ठ पगाराच्या नोकरीसाठी धडपड न करता समाजात ऐरणीवर असणारे महिलांचे प्रश्न सोडवण्याचा ताईंनी निर्धार केला. राजकारणातून समाजकारण करताना एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ग्रामपंचायत सदस्या बनल्या. सैरंध्री महिला मंडळाच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी स्पर्धांचं आयोजन ताईंनी केलं. महिला स्वावलंबन, विधवा पुनर्विवाह, संजय गांधी निराधार योजनांसाठी महिलांमध्ये सदैव प्रबोधन त्या करत आहेत. नीतिमत्ता आणि संस्कारांचे नियम ताईंनी जोपासले. नारीच्या सन्मानासाठी उपोषण व आंदोलनाचे शस्त्रही उपसले. स्वतःच्या प्रपंचात मशगूल न होता समाजालाच आपला प्रपंच समजणाऱ्या ताईंनी महिलांच्या समस्यांसाठी अनेक वेळा पोलीस स्टेशनमध्येही धाव घेतली. स्वातंत्र्य, शिक्षण, आरक्षण, कायद्याचे संरक्षण याबाबत सदैव जनजागृती केली. परहितासाठी लढताना तुम्ही ठेवली नाही उणीव, ताई तुमच्या कार्याची आहे शेवगावकरांना जाणीव. डॉक्टर Medha tai kambale यांना शेवगावकरांचा मानाचा मुजरा.